सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जयश्री उचितराव देशमुख आहे. आज मी तुमच्या समोर एक नाटिका पेश करणार आहे, ते तुम्ही शांतपणे पाहावे अशी मी तुम्हाला विनंती करते. आता संक्रांतीचा सण झाला आहे. गावातील सगळ्या महिलांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मीही माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. गावातील सर्व महिला माझ्या घरी हळदी कुंकाला येणार आहे. ते बघा, आल्याच महिला. मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करते.
शांतता पाळा, लक्षपूर्वक ऐका.
हा, हे कोण आहे भाई? हे सांगा ना, कोणी आले ते सगळे पाहुणे आहेत का?
मैत्रिणी.
मैत्रिणी आलेले आहेत बघा.
अपूर्वाबाई, चला तुमचा उखाणा घ्या.
रस्त्याला आल्या म्हशींचा घोळका, रस्त्याला आला म्हशींचा घोळका, त्यात आमच्या जाऊबाईंना ओळखा.
हा, असं पकड.
वैष्णवीबाई, तुमचा उखाणा घ्या.
पाट बाई पाट, पाट बाई पाट, चंदनाचा पाट, पाट बाई पाट, चंदनाचा पाट, आमच्या येईनताय गावात, आमच्या येईनताय गावात, घालू का त्यांचे पेकाटात लात, घालू का त्यांचे पेकाटात लात.
प्रतीक्षाबाई, तुमचा उखाणा घ्या.
हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, नवरदेवाचे सारे मित्र माका तोंडे, नवरदेवाचे सारे मित्र माका तोंडे.
कावेरीबाई, तुमचा उखाणा घ्या.
चांदीच्या ताटात मुठभर गहू, चांदीच्या ताटात मुठभर गहू, लग्नच नाही झाले तर नाव कुणाचे घेऊ?
आकांक्षाबाई, तुमचा उखाणा घ्या.
चांदीच्या ताटात ठेवले जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात ठेवले जिलेबीचे तुकडे, ए मेल्या घास भरवते तोंडकर इकडे.
धनश्रीबाई, तुमचा उखाणा घ्या.
शिरापूर ते मुंबई पेरला लसूण, शिरापूर ते मुंबई पेरला लसूण, नवरदेव गेला रुसून तर त्याला मी आणलं गाढवावर बस.
धन्यवाद.
इकडून इकडून जा बेटा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. कसे आहात तुम्ही?
ऐकू पकड.
मजेत आहात ना? आज आमची मंडळी तुमच्या समोर एक नाटिका साजरा करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावा ही माझी नम्र विनंती.
उत्तर आहे बरं का, आता उत्तर मिळेल मला वाटतं असं.
मंडळी, आता कोणता सण झाला बरं? सांग बरं तू.
हा सांग.
संक्रांत.
हा, संक्रांत.
असं असं धर बेटा.
संक्रांताला किती मजा असती. तेलगुळ खायचे. अजून काय असतं बरं?
लाडू खायचे, लाडू खायचे.
अजून काय करतात बरं?
हळदी कुंकू मेळा सगळ्या महिला नवनव्या साड्या घालतात आणि नवऱ्याचं नाव घेतात. हो, दरवर्षी त्याच साजरा करतात. या वर्षी आपण पुरुष मंडळ पण साजरा करू.
माकड टोळे म्हणले रे तुम्हाला बरं का थोड्याच वेळापूर्वी.
आता कोण घेतं बरं नाव? तू घे. नाही नाही नाही, मला नाही नाव. आता कोण घेतं? तू घे.
चला घ्या रे हिंमत करून कोणीतरी.
अरे घे.
अरे घे.
कुदं होतं खातं खात्यात कंस, कुदं होतं खातं खात्यात कंस, ना का सांगू आम्ही लग्नाच्या माणसं.
अहे.
आता कोण घेतं? तू घे.
अहं.
पळसाच्या बागेत होत्या गुलाबाच्या काया, पळसाच्या बागेत होत्या गुलाबाच्या काया, माझ्या पारूचे दात जसे विजू शेठच्या दुकानातील पळ्या. आता तू घे. सीडी पे सीडी बत्ती सीडी, सीडी पे सीडी बत्ती सीडी, माझी शबाना ओढते बिडी, तुम्ही लावा काडी.
सीढ़ी पे सीढ़ी बत्तीस सीढ़ी. क्या बात है.
आता कोण घेत? तू घे.
जळगाव ते तुर्काबाद पेरला लसूण, जळगाव ते तुर्काबाद पेरला लसूण, माझी रुकी गेली रुसून, तिला आणलं गाढवावर बसून.
आणलं का परत? तू पण आलो होतं गाढवावरच.
आता तू घे.
उभो होतांगणात नजर गेली आकाशात, उभो होतांगणात नजर गेली आकाशात, शबानाचं नाव जळगावच्या नकाशात.
अरे सगळे शबानच आहेत का रे?
आता कोण घेत बरं?
ताजमहल बांधायला कारीगर होते कुशाल, ताजमहल बांधायला कारीगर होते कुशाल, मी शबानाचं नाव घेतो, तुम्ही हसायला स्पेशल.
आता तू घे.
चला घ्या लवकर लवकर.
महादेवाच्या पिंडीला चक्र मारला 16, महादेवाच्या पिंडीला चक्र मारला 16, सरूचं नाव घेतो आहे बाया झाला गोळा, सरूचं नाव घेतो आहे. आता तू घे.
माईक असं असं धरा बेटा, माईक असं धरा, लाजू नका.
भारताचा कॅप्टन विराट कोहली आहे ऑलराऊंडर, भारताचा कॅप्टन विराट कोहली आहे ऑलराऊंडर. माझे नाही रे,
नाही रे थांब, त्याला त्याचं नाव माहीत असेल, तू काय सांगतो?
माझी सोनू गेली रुकून तिला, माझी सोनू डॉक्टर, तुम्ही त्याचं कंपाऊंड.
तूच आहे कंपाऊंडर, शिकायचं असतं ना मग.
तू घे.
शिकतच नाही तुम्ही शाळेत, मुली शिकतात फक्त.
बशीवर बशी गप बशी, बशीवर बशी गप बशी, माझी बायको सोडून तुम्ही सर्व बशी, तुम्ही सर्व बशी.
अरे बाप रे बाप,
धन्यवाद.
बायकोला घाबरतो बरं का. धन्यवाद, बहुत बढिया.